अकोले तालुक्यातील मुळा विभागात गेल्या चार दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू असून या संततधार पावसामुळे शेतजमिनींमध्ये पाणी साचलं आहे, तर ओढे नाले तुडुंब भरून वाहत आहेत. कुमशेत, जानेवाडी, पाचनई, शिसवद, खडकी, लव्हाळी, विहीर, वागदरी या गावांमध्ये वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस सुरू आहे. या मुसळधार पावसामुळे काही सखल भागांमध्ये पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाली असून प्रशासनानं नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. तर नद्यांच्या पाणी पातळीवर लक्ष ठेवलं जात आहे. भंडारदरा पाणलोटात आज सकाळपासून पावसाचा जोर ओसरलाय, परंतु गेल्या दोन दिवसांपासून या भागात जोरदार पाऊस सुरू होता. रतनवाडी, पांजरे, वाकी, घाटघर आणि हरिश्चंद्रगड पट्ट्यात चांगला पाऊस झालाय. यामुळे भंडारदरा धरणाच्या पाणीसाठ्यात चार टीएमसी वाढ झाली असून निळवंडे धरणातही नवीन पाण्याची आवक सुरू झाली आहे. पुढील चोवीस तासात अकोले तालुक्याच्या पूर्व भागात ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता असून पश्चिम भागात हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता हवामान विभागाकडून आता वर्तवण्यात आली आहे. अकोले तालुक्यात पावसाचं प्रमाण वाढल्यानं हरिश्चंद्रगड पर्यटकांसाठी बंद करण्यात आला आहे. ठिकठिकाणी दरड कोसळण्याची शक्यता आहे, तसेच ओढे नाल्यांना पूर येण्याची शक्यता असल्यानं पर्यटकांच्या जीवितास धोका निर्माण होऊ शकतो. कळसुबाई हरिश्चंद्रगड अभयारण्य प्रशासनाच्या वतीनं हा निर्णय घेण्यात आला आहे. हरिश्चंद्रगड आता पर्यटकांसाठी बंद करण्यात आला आहे. तर अतिवृष्टीमुळे रतनवाडी परिसरातही दरड कोसळण्याची शक्यता असल्यानं रात्रीच्या वेळी मुक्काम करण्यास सक्त मनाई करण्यात आली आहे. नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात येईल असा इशारा आता प्रशासनानं दिलाय. अकोले तालुक्यात सध्या राजकीय आरोप आणि प्रत्यारोपांचे सत्र सुरू आहे. शिवसेना नेते बाजीराव दराडे यांनी आमदार लहामटेंना आर्थिक रक्त लागलेला बिबट्या संबोधत त्यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. दराडेंच्या या आक्रमक वक्तव्यानंतर आमदार लहामटेंच्या कार्यकर्त्यांनी पत्रकार परिषद घेऊन दराडेंना प्रत्युत्तर दिलं. मात्र याला प्रत्युत्तर म्हणून बाजीराव दराडे यांनी पुन्हा एक पत्रकार परिषद घेत हा कार्यकर्त्यांचा विषय नाही, आमदारांनी पुराव्यासह आमने सामने चर्चेला यावं असं आव्हान बाजीराव दराडे यांनी आमदार लहामटेंना दिलं आहे. शेतकऱ्यांसाठी लढण्याचा आव आणणारे सुरेश नवले आता टीकेच्या केंद्रस्थानी आले आहेत. एकेकाळी शेतकऱ्यांच्या हक्कांसाठी रस्त्यावर उतरणारे हे शेतकरी पुत्र आता आमदार लहामटेंसोबत गेल्यानंतर शेतकऱ्यांवर अनेक संकट कोसळत असताना, शेतकऱ्यांचे प्रश्न वाऱ्यावर असताना सुरेश नवले आता कुठे गायब होतात हा सवाल आता नागरिक विचारत आहेत. पत्रकार Ganesh Awari यांनी देखील सोशल मीडियावर थेट हल्ला चढवत सुरेश नवलेंची दुटप्पी भूमिका चव्हाट्यावर आणली आहे. अकोले तालुक्यातील या शेतकरी पुत्राने सत्तेच्या सोबतीने शेतकऱ्यांची साथ सोडली आणि ते आमदारांचे खास प्रवक्ते बनले असा आरोप आता उघडपणे नागरिकांमधून होत आहे. अकोले तालुक्यातील गणोरे येथील कथोडेमळा परिसरात एका विहिरीत रात्री बिबट्या पडला असून विहिरीत सुमारे पस्तीस फूट खोल पाणी असल्यानं बिबट्या विहिरीमध्ये अडकला आहे. सकाळी माहिती मिळताच वन विभागाचे कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. सकाळपर्यंत बिबट्या जिवंत होता, मात्र अथक प्रयत्नानंतर त्यानं अखेरचा श्वास घेतला आहे. बिबट्याचा मृतदेह खोल पाण्यात गेल्यानं तो बाहेर काढण्यास काढण्याला अडचणी येत आहेत. वन विभागाचे कर्मचारी बिबट्याचा मृतदेह बाहेर काढण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करत आहेत. अकोले तालुक्यात अवैध दारूधंद्यांना आळा घालण्यासाठी तालुक्यातील एकशे बारा ग्रामपंचायतींनी ग्रामरक्षक दल स्थापनेसाठी प्रांताधिकाऱ्यांकडे ठराव पाठवले आहेत. याच अनुषंगानं धामणगाव आवारी येथे तालुक्यातील पहिले ग्रामरक्षक दल स्थापन करण्यात आले. तहसीलदार सिद्धार्थ मोरे यांच्या उपस्थितीत हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. यामुळे अवैध दारू विक्री करणाऱ्यांवर आता करडी नजर ठेवली जाणार असून गावागावांमध्ये शांतता आणि सुव्यवस्था राखण्यासाठी हे ग्रामरक्षक दल महत्त्वपूर्ण भूमिका बजावेल अशी अपेक्षा आहे. अकोले तालुक्यातील ऐतिहासिक श्री क्षेत्र अगस्ती महाराज पायी दिंडी पालखी सोहळ्याचं आज अगस्ती मंदिर येथून पंढरपूरकडे प्रस्थान झाले. हजारो वारकरी टाळ मृदुंगांचा गजर आणि विठ्ठल नामाच्या जयघोषात हा दिंडी सोहळा सुरू झाला. अकोले शहरात दिंडीचे मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. ही दिंडी महाराष्ट्राच्या आध्यात्मिक आणि सांस्कृतिक परंपरेचा एक महत्त्वाचा भाग आहे, जो वर्षानुवर्ष जपला जात आहे. आज अकोले शहरात या दिंडीचे मोठे स्वागत करण्यात आले. सत्वशील राजा हरिश्चंद्राच्या तसेच मुळामाईची पावनभूमी असलेल्या अकोले तालुक्यातील धामणगाव पाट ते पंढरपूर आषाढी पायी दिंडी सोहळ्याचे प्रस्थान आज धामणगाव पाट येथून झाले. बुधवारी नऊ जुलैला या दिंडीची परिसमाप्ती होणार आहे. शेकडो वारकरी टाळ मृदुंगांच्या आवाजात विठ्ठलाच्या नामघोषात पायी वारी करत पंढरपूरला निघाले आहेत. या दिंडी सोहळ्यात वारकरी संप्रदायाच्या परंपरेनुसार विविध धार्मिक आणि भजनांच्या कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. या पवित्र सोहळ्यात भाविकांनी मोठ्या संख्येनं सहभागी होण्याचे आवाहन आयोजकांनी आता केलं आहे.
अकोले सबजेलमध्ये आज आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यात आला. अकोले पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मोहन बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली कैद्यांना योग प्रशिक्षण देण्यात आलं. या कार्यक्रमाला सबजेलचे अधिकारी देखील उपस्थित होते. योगाचे महत्त्व पटल्यानंतर कैद्यांनी आठवड्यातून एकदा योग वर्ग घेण्याची विनंती पोलीस प्रशासनाला केली आहे. यामुळे कैद्यांच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यात सुधारणा होण्यास मदत मिळेल अशी अपेक्षा आहे.